11 एप्रिल 2016ला इन्स्पेक्टर abhy kurundkar, त्याचा मित्र महेश फळणीकर आणि अजून दोन जणांनी मिळून मुंबईत अश्विनीची हत्या केली. abhy kurundkar याने कारमध्ये गळा दाबून अश्विनीचा खून केला. त्यानंतर लाकूड कापायच्या कटरने त्याने अश्विनी यांचं धड, हात, पाय आणि मुंडकं वेगळं केलं. कुरुंदकर याने तुकडे केलेल्या हात, पाय आणि डोकं यांची विल्हेवाट लावली आणि धड टाकण्यासाठी फळणीकरची मदत घेतली. एका लोखंडी पेटीमध्ये धड भरून त्यांनी ते वसईच्या खाडीत टाकलं. पण त्याआधी हे धडाचे तुकडे अभय कुरुंदकरच्या भाईंदरच्या घरातल्या फ्रीजमध्ये ठेवण्यात आले होते. ही घटना 11 एप्रिलला संध्याकाळी 6:45 ते रात्री 11:15च्या दरम्यान घडली होती. पण या प्रकरणामध्ये abhy kurundkar यांचा सहभाग होता हे कसं कसं उघडकीस आलं यासाठी सगळं प्रकरण आधीपासून पाहायला हवंय. नवी मुंबईमधून अश्विनी बिद्रे 11 एप्रिल 2016 या दिवशी अचानक बेपत्ता झाल्या. अश्विनीच्या घरातल्या लोकांना जेव्हा त्या गायब झाल्याचं लक्षात आलं तेव्हा त्यांनी कळंबोली पोलिसात स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली, पण त्यांना तिथे काहीही माहिती मिळाली नाही. त्यानंतर 14 जुलै 2016ला त्या बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करण्यात आली. मात्र तक्रारीची दखल घेतली गेली नाही. त्यामुळे त्यांचे पती राजू गोरे यांनी हायकोर्टात धाव घेऊन 4 ऑक्टोबर 2016ला याचिका दाखल केली आणि मग 27 ऑक्टोबर 2016ला नवी मुंबई पोलीस आयुक्तांना DCP दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली टीम नियुक्त करून तात्काळ अहवाल दाखल करण्याचा आदेश दिला. 31 जानेवारी 2017ला खून करण्याच्या उद्देशाने अपहरण करणं या आरोपात वरिष्ठ पोलीस निरीक्षक abhy kurundkar याच्यावरचं कळंबोली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणामध्ये कुरुंदकरचा ड्रायव्हर आणि त्याचा मित्र महेश फळणीकर यांनाही अटक करण्यात आली. अश्विनी जयकुमार बिद्रे या मूळच्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगले तालुक्यातल्या आळते या गावच्या होत्या. 2005 मध्ये राजू गोरे यांच्यासोबत त्यांचं लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर एका वर्षातच अश्विनी कॉम्पिटेटिव्ह परीक्षा पास झाल्या. त्यांना पोलीस उपनिरीक्षक पद मिळालं. पोलीस दलात जॉईन झाल्यानंतर त्यांची पहिली पोस्टिंग पुण्यात आणि त्यानंतर सांगलीमध्ये झाली होती. इथेच त्यांची ओळख पोलीस ठाण्यातल्या वरिष्ठ पोलीस ऑफिसर abhy kurundkar यांच्यासोबत झाली. या दोघांमध्ये जवळीक वाढली. त्यानंतर 2013ला अश्विनी बिद्रे यांना प्रमोशन मिळालं आणि त्या रत्नागिरीला जाऊन पोहोचल्या. abhy kurundkar तिथंही अश्विनीला भेटण्यासाठी वेळोवेळी जायचे. मग पुढे दोघे लिव्ह इन मध्येही राहायला लागले. अश्विनी बिद्रे आणि abhy kurundkar दोघंही मॅरिड होते. दोघांनाही मुलं होती. पण कुरुंदकरने आपल्या पत्नीला घटस्फोट देऊन अश्विनी यांना लग्न करण्याचं वचन दिलं. त्यामुळे अश्विनी यांनी त्यांचा पती राजू गोरे यांच्यासोबतचे संबंध तोडले. नवऱ्यापासून वेगळं झाल्यानंतर अश्विनी यांनी अभय कुरुंदकरकडे लग्नाचा तगादा लावला. मात्र कुरुंदकरला अश्विनीसोबत लग्न करायचंच नव्हतं. त्यावरूनच कुरुंदकर आणि बिद्रे यांच्यात रोजच भांडणं व्हायला सुरुवात झाली. पण कुरुंदकर पहिल्या पत्नीला आणि मुलांना सोडू शकत नव्हता. त्यामुळे त्याने अश्विनीला संपवण्याचा डाव रचला. यासाठी त्याने लहानपणीचा मित्र महेश फळणीकरला सोबत घेतलं. अश्विनीची हत्या केल्यानंतर तिची डेड बॉडी वसई खाडीत वर्सोवामध्ये टाकल्याची कबुली आरोपी महेश फळणीकरने दिली.
बॉडी ज्या ठिकाणी फेकली ती जागा आरोपीने पोलिसांना दाखवली होती. नवी मुंबई पोलिसांनी नौदलाच्या मदतीने खाडीत डेड बॉडीचा शोधही घेतला, पण नौदलाच्या पाणबुड्यांनी 2 दिवस शोध घेतल्यावरही हाती काहीच लागलं नाही. त्या दोघांचं अफेअर असल्याची कल्पना अश्विनी यांच्या वडिलांना आधीच होती. abhy kurundkar आणि अश्विनीमध्ये सतत वाद होत होते, तेव्हा कुरुंदकरांनी अश्विनी यांना गायब करण्याच्या धमक्याही दिल्या होत्या. त्यामुळेच अश्विनीचं कुटुंब आधीच टेन्शनमध्ये होतं. यामुळे अश्विनी बेपत्ता झाल्यावर तिच्या वडिलांचा पहिला संशय हा कुरुंदकर यांच्यावरच गेला. त्यांनी कळंबोली पोलिसात याची कंप्लेंट केली. अश्विनी आणि abhy kurundkar यांच्यातील सगळे रेकॉर्ड्स आणि चॅट्स अश्विनीच्या लॅपटॉपमध्ये होत्या. लॅपटॉप तपासल्यानंतर त्यात बऱ्याच गोष्टी उघड झाल्या आणि अश्विनीच्या फॅमिलीने हे सगळे पुरावे कळंबोली पोलिसांना देताच abhy kurundkar तात्काळ रजेवर गेला. प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही पोलिसांवर झाला, पण मीडियाने हे प्रकरण लावून धरलं, त्यामुळे तपासाला चांगलाच वेग आला. शेवटी 31 जानेवारी 2017ला म्हणजेच हत्या झाल्यानंतर जवळपास 9 महिन्यांनी कुरुंदकरवर गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यानंतर 8 महिने कुरुंदकर नोकरीवरून गायब होता. मीडियाच्या दबावामुळे 7 डिसेंबर 2017ला ऑन ड्युटी असताना कुरुंदकरला अटक झाली. तेव्हापासून कुरुंदकर आणि त्याचे 3 साथीदार न्यायालयीन कस्टडीत होते. अनेक दिवसांपासून पनवेल कोर्टात खटला सुरू होता. अखेर 9 वर्षांनी अभयला न्यायालयाने दोषी ठरवलंय. तर 11 एप्रिलला त्याला शिक्षा सुनावण्यात येणार आहे. कोर्टात आता त्याला काय शिक्षा होते हे पाहावं लागेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच चालू घडामोडी पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.